चला मंडळी जॉईन व्हा. अर्ध्या तासाचं लेक्चर आता आपण घेणार आहोत बघा. त्याच्यामध्ये दररोजच्या चालू घडामोडी ज्या आहेत त्या मी क्लिअर करणार आहे तुमच्या, जेणेकरून तुमचा चालू घडामोडीतला जी के मधल्या चालू घडामोडीमधला एकही प्रश्न चुकू नये. आपल्या दोन बॅचेस चालू आहेत बघा. एक बॅच चालू असते अनअकॅडमीवरती आहे, बरोबर आहे. येस, एक मिनिट थांबा, थोडं पलीकडे टाकूया. एक बॅच आहे अनअकॅडमीवरती पाच ते सात जी के ची आणि एक बॅच इथं असणार आहे आपली करंट अफेअर्स. येस, नमस्कार Sonaji sir. Yes, very good. चला सुरुवात करूया जास्त वेळ न दौडता. करंट अफेअर्सच्या आता लेटेस्ट काय चालू आहे त्याच्या संदर्भातलं विथ हिंट मी लेक्चर घेणार आहे. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे बघा, सोडवा बरं एकदम फास्ट मध्ये. एक डिसेंबर कोणत्या राज्याचा स्थापना दिन असतो? एक डिसेंबर कोणत्या राज्याचा स्थापना दिन असतो? ए नागालँड, बी असणार आहे उत्तर प्रदेश, सी तेलंगणा, डी यापैकी नाही. येस, तुम्ही आहेत लेक्चर ऑफलाईन पण बघू शकता. जे लाईव्ह बघायला लागलेले आहेत त्यांनी सांगा आन्सर द्या. डिसेंबर एक डिसेंबर कोणत्या राज्याचा स्थापना दिन असतो? A Nagaland, B Uttar Pradesh, C असणार आहे पर्याय तुमचा तेलंगणा आणि डी यापैकी नाही. येस, व्हेरी गुड, नमस्कार. चला आज एक लेक्चर आता पाच ते सात लेक्चर जे आहे बघा मित्रांनो, पाच ते सात हे लेक्चर अन अकॅडमीवरती झाले बघा. आता संपूर्णच इकडे आलो येते का मुदाशात पाच ते सात अन अकॅडमी आणि साडेसात ते आठ असणार आहे करंट अफेअर्स इथं आपल्या युट्यूबवर. हे टाइम टेबल पक्का लक्षात ठेवा आता. येस, व्हेरी गुड. एक डिसेंबरला, येस व्हेरी गुड, छान पद्धतीने आन्सर दिलेले आहेत बघा मित्रांनो, छान. तर बघा नागालँडचा स्थापना दिवस असतो एक डिसेंबर, कधीच विसरायचं नाही बघा. एक डिसेंबर नागालँड, किती जणांचा पॉईंट क्लिअर झाला रे? एक डिसेंबर नागालँडचा, एक डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट ला स्थापना झालेली बघा नागालँडची, एक डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट ला देशातलं सोळावे राज्य म्हणून ते स्थापन झालेलं, बरोबर आहे. हा अठ्ठावन्नावा स्थापना दिन आहे. राज नागालँडची राजधानी आहे मित्रांनो कोहिमा. नको म्हणतो बघा आपण, नको, बरोबर आहे. काय म्हणतो आपण? नको म्हणतो, बरोबर आहे. नको म्हणजे नागालँड कोहिमा असं त्याचं हिंट करा, नागालँड कोहिमा नको. चला किती जणांचा पॉईंट क्लिअर झाला रे? नागालँडचे मुख्यमंत्री आहेत बघा मित्रांनो रिओ, नाफियू रिओ, रिओ नागालँडचे मुख्य मुख्यमंत्री रिओ आणि नागालँडचे राज्यपाल आहेत रवी, बरोबर आहे. आर आर रिओ मुख्यमंत्री, रवी राज्यपाल, असे तुम्ही हिंट करून टाका. येस, नवीन चालू टाइम सुरू केलेला आहे बघा पाच ते सात अन अकॅडमीवरती जी के, बरोबर आहे. आणि साडेसात ते आठ अर्धा तास करंट अफेअर्स आपल्या युट्यूब चॅनलवरती. येस, इथं मोठं लेक्चर घेता येत नाही, मध्येच लेक्चर बंद पडायला लागले काल आणि परवा तुम्ही बघितलेलं आहे. चला दुसरा प्रश्न घ्या, तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे बघा.
जागतिक एड्स दिन डॅश डॅश दिवशी साजरा केला जातो. येस, जागतिक एड्स दिन डॅश डॅश दिवशी साजरा केला जातो. ए एक डिसेंबर, बी तीन डिसेंबर, सी दहा डिसेंबर, डी दोन डिसेंबर. सांगा बरं जागतिक एड्स दिन. येस, सांगा फास्ट. Very good. बघा जागतिक एड्स दिन जो आहे तो सबंध महाराष्ट्राला काय सगळ्या जगाला माहित आहे बघा, एकदम सोपा आहे. एक डिसेंबर ज्या दिवशी जागतिक एड्स दिन दिन असतो त्याच दिवशी नागालँड दिन पण असतो, असं एक लक्षात ठेवा, बरोबर आहे. जागतिक एड्स दिन एक डिसेंबरला असतो. हा जागतिक एड्स दिन जो आहे बघा मित्रांनो तो कधीपासून साजरा केला जातो तुम्हाला सांगतो, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून साजरा केला जातो, बरोबर आहे. आणि या वर्षीची दोन हजार वीस ची थीम लिहून घ्या काय आहे एक डिसेंबरच्या एच एड्स दिनाची, H I V AIDS H I V AIDS साथीची समाप्ती, साथीची समाप्ती, लवचिकता व परिणाम, लवचिकता व परिणाम. चला किती जणांचा पॉईंट क्लिअर झाला रे? एच I V AIDS साथीची समाप्ती, लवचिकता व परिणाम. डेली करंट अफेअर्स असेल बघा, दररोज डेली काय घडायला लागलेलं आहे मागच्या दोन तीन दिवसातलं मी जास्तीत जास्त घेण्याचा प्रयत्न करतो. जाताना फक्त लाईक करून जा, आपलं चॅनल सबस्क्राईब करायला सांगा आणि अनअकॅडमी वरती पण आपले लेक्चर बघून काढा. आजचं तिकडचं लेक्चर कसं वाटलं रे ते पण सांगा. येस, आणि हे प्रश्न कसे आहेत ते पण सांगा. पुढचा प्रश्न आहे बघा, जागतिक अपंग अपंग दिन डॅश डॅश दिवशी साजरा केला जातो. आपल्याला परीक्षेत विचारले जाणारे हे प्रश्न आहेत. जागतिक अपंग दिन डॅश डॅश दिवशी साजरा केला जातो. ए एक डिसेंबर, बी तीन डिसेंबर, सी दहा डिसेंबर आणि डी दोन डिसेंबर. सांगा बरं जागतिक अपंग दिन. बघा याची हिंट मागे पण मी एकदा सांगितलेला आहे. अपंग बांधव जे असतात बघा मित्रांनो त्यांना थ्री डी वगैरे दिसत नाही किंवा ते हाताळता येत नाही असं म्हणा, बरोबर आहे. जे आपले अपंग बांधव आहेत त्यांना थ्री डी दिसत नाही. थ्री डी म्हणजे काय, तीन डिसेंबर. थ्री डी दिसत नाही किंवा हाताळता येत नाही त्याला म्हणायचं असतं थ्री डी. चला म्हणून तीन डिसेंबरला जागतिक अपंग दिन त्या ठिकाणी साजरा केला जातो. हा जागतिक अपंग दिन जो आहे बघा मित्रांनो एकोणीसशे ब्याण्णव पासून साजरा केला जातो, बरोबर आहे. आणि अजून एक मुद्दा लक्षात घ्या, तीस नोव्हेंबर ते चार डिसेंबर दिव्यांग सप्ताह म्हणून साजरा करण्यात आला बघा. दिव्यांग सप्ताह हा प्रश्न परीक्षेमध्ये आपल्याला एकतर हे विचारला जाणार की जागतिक अपंग दिन कधी असतो, थ्री डी, आणि तीस नोव्हेंबर ते चार डिसेंबर काय असणार आहे रे मित्रांनो सांगा, दिव्यांग सप्ताह. किती जणांचा पॉईंट क्लिअर झाला? येस, स्क्रीन दिसत नव्हती का मॅडम? परत एकदा तुम्ही बघत चला, ज्यावेळी स्क्रीन दिसत नाही वगैरे रिफ्रेश करायचे, त्यांचे भरपूर प्रॉब्लेम आहेत बघा. अनअकॅडमीच्या त्या ऍपच्या संदर्भामध्ये एकदा गेलं की गेलंच असतं बघा. मागे पण मला दोन तासाचं लेक्चर एकच तास घ्यावं लागलं, ते दिसायचं बंद झालं की दिसायचंच बंद होतं.
चला, तसंच युट्यूबवर पण होतं, म्हणूनच आपण हा हे लेक्चर अर्ध्याच तासाचं केलेलं आहे. जास्त वेळ झालं की तसं होतं. राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिन डॅश डॅश या दिवशी साजरा केला जातो. राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिन डॅश डॅश या दिवशी साजरा केला जातो. ए एक डिसेंबर, बी तीन डिसेंबर, सी दहा डिसेंबर, डी दोन डिसेंबर. राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिन व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट म्हणायला. याच्यावर परीक्षेमध्ये आपल्याला पोलीस भरती, सरळ सेवा भरती असंख्य प्रश्न विचारले जातात. सांगा बरं, राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिन. येस, चला बरोबर आहे. चौथ्याचं उत्तर डी आहे बघा, दोन डिसेंबर. ती रात्र अतिशय भयानक होती बघा, ऐकून घ्या, एकदम शांत चित्तानं ऐका बघा. अतिशय दुःखद रात्र होती. भोपाळमधली जनता भोपाळमधली जनता अत्यंत निद्रिस्त असताना, झोपेमध्ये, गाढ झोपेमध्ये असताना मिथिल आयसोसायनाइड, लिहून घ्या, मिथिल आयसोसायनाइड यालाच मिक वायू, या कारखान्यामध्ये मिक वायूची काय झालेली आहे, दुर्घटना झाली मित्रांनो, बरोबर आहे. मिथिल आयसोसायनाइड म्हणजे मिक वायूची दुर्घटना झाली आणि काय झालं बघा, त्या कार्बा मिथिल आयसोसायनाइडच्या त्या कारखान्यामध्ये तो वायू लीक झाला आणि तो वायू अतिशय विषारी असतो बघा. हा वायू शरीरामध्ये गेला, सायनाइड आहे यामध्ये, येते का मुद्दा लक्षात, जगातलं सगळ्यात मोठं विष त्याला म्हणतात. तो वायू जर शरीरामध्ये गेला, नाकातनं गेला तर त्या क्षणी आपला काय होत असतो मित्रांनो, मृत्यू होत असतो. काय झालं होतं बघा मित्रांनो, या मिथिल आयसोसायनाइडच्या कारखान्यामध्ये ही वायूची दुर्घटना झाली. काय दुर्घटना झाली होती ती पण तुम्हाला सांगतो एकदम डीप मध्ये. येस, काय करायचं असतं, काय केलं होतं बघा, त्यांनी टाक्या धुतल्या होत्या सगळ्या, बरोबर आहे. आणि टाक्या धुतल्या होत्या आणि टाक्या धुतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी राहिलं होतं बघा, आणि पाणी थोडं पण चालत नाही. मिथिल आयसोसायनाइड टाकलं आणि त्याच्यामध्ये पाणी वॉटर मिक्स झालं की त्याचा लगेच गॅस तयार होतो आणि प्रचंड ही एक साखळी रिॲक्शन असते, प्रचंड मोठ्या प्रमाणात गॅस निर्माण झाला आणि तो वातावरणात सगळीकडे पसरला. ही गोष्ट तिथल्या वॉचमनच्या आणि बाकी सगळ्या लोकांच्या ज्यावेळी लक्षात आली त्यावेळी त्यांनी तिथलं सायरन वाजवलं बघा. येते का मुद्दा लक्षात? कंपनीतलं सायरन जोरदार वाजवायला सुरुवात केली आणि सायरन वाजवल्याच्या नंतर आजूबाजूच्या खेड्यांमधले, आजूबाजूच्या गावांमधले लोक काय झाले बघा मित्रांनो, ते सायरन वाजवलं होतं की कंपनीपासून दूर जा, आता धोका निर्माण झालेला आहे म्हणून. परंतु लोकांना वाटलं की काहीतरी धोका निर्माण इकडे झालेला आहे आणि कंपनीकडे या असं कंपनी म्हणायला लागली, म्हणून लोक जे आहेत बघा मित्रांनो कंपनीकडेच यायला लागले. येस, किती जणांचा पॉईंट क्लिअर झाला? लोक चुकून कंपनीकडेच यायला लागले आणि बरेच लोक त्या ठिकाणी मारले गेले विद्यार्थी मित्रांनो, बरोबर आहे. ट्रेनच्या ट्रेन अख्खी सगळे ट्रेन मधले, ट्रेन चालवणाऱ्यापासून ते ट्रेन मधले सगळे पॅसेंजर मेलेले आहेत. येते का मुद्दा? पक्षी अचानक मरून पडलेले आहेत, कित्येक पक्षी घरट्यांमध्येच मेलेले आहेत, कित्येक जण जाग्यावरच मेले, कित्येक म्हशी मेल्या, गुरु मेले, ढोरं मेले. येते का मुद्दा? अतिशय वाईट परिस्थिती ही दोन आणि तीन डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या दरम्यानची ही भोपाळ वायू दुर्घटना. त्या दिवसाची एक मेलेल्या लोकांची एक आपल्याला आठवण राहावी, त्यांच्याबद्दलची सद्भावना राहावी म्हणून राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिन साजरा केला जातो विद्यार्थी मित्रांनो, दोन डिसेंबर. ती रात्र अतिशय भयानक होती बघा. आता ह्या दोन डिसेंबरच्या दरम्यान काय पेपरला लेख वगैरे आले असतील तर तुम्ही वाचा. किती जणांचा पॉईंट पूर्ण क्लिअर झाला रे? अशा पद्धतीचे हे मिथिल आयसोसायनाइड हे पण लक्षात ठेवा, परीक्षेमध्ये बऱ्याचदा विचारले गेलेलं आहे.
चला पुढचा प्रश्न घ्या तुमच्या स्क्रीनवर. शून्य रुपयासाठी डेली करंट अफेअर्स. जागतिक मानवी हक्क दिन डॅश डॅश दिवशी साजरा केला जातो. एक डिसेंबर, तीन डिसेंबर, दहा डिसेंबर, दोन डिसेंबर. येस, मानवी हक्क दिन एक डिसेंबर, तीन डिसेंबर, दहा डिसेंबर, दोन डिसेंबर. तर आता सांगितल्याप्रमाणे एक डिसेंबर हा एड्स दिन असतो बघा, तीन डिसेंबर हा अपंग दिन असतो, दोन डिसेंबर हा राष्ट्रीय पर्यावरण राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस असतो, तर दहा डिसेंबरला मानवी हक्क दिन असतो बघा. दहा डिसेंबर मानवी हक्क दिन. येस, नवीन शर्ट म्हणताय काय? <laughs> होय, तिकडचं ते शर्ट आपल्याला घालता येत नाही ना आपल्या चॅनलवरती. चला पुढचा पॉईंट घ्या, लगेच बदलून आलो एका मिनिटात. चला सहावा प्रश्न आलाय बघा तुमच्या, द्वारे सरकार काय आहे बघा योजनेचं नाव. एक योजना आपल्याला राज्य सरकारची कुठल्या राज्याची आहे परीक्षेत? येस, आलं का रे? चला चला आलो का मित्रांनो, दिसतोय का सगळ्यांना? येस, इथं थांबलं होतं बघा थोडंसं लेक्चर, हा प्रॉब्लेम होत होता म्हणूनच त्या ठिकाणी मी हा आपल्या ते दोन तासाचं लेक्चर इथं छोट्या छोट्या अर्ध्या तासाच्या लेक्चरलाच असं होते तर पुढं कसं झालं असतं, म्हणून मी दोन तासाचं लेक्चर तिकडेच कंटिन्यू घ्यायचं करायचं ठरवलेलं आहे. चला तर बघा प्रश्न आलाय बघा तुमच्या स्क्रीनवरती, द्वारे सरकार तुमच्या दारात म्हणजे सरकार तुमच्या दारात हे अभियान दोन डिसेंबर दोन हजार वीस रोजी कोणत्या राज्याने सुरू केले? बरोबर आहे? येस, द्वारे सरकार म्हणजे सरकार तुमच्या दारात हे अभियान दोन डिसेंबर दोन हजार वीस रोजी कोणत्या राज्याने सुरू केले? ए मध्य प्रदेश, बी पश्चिम बंगाल, सी मेघालय आणि डी आसाम. सोडवा बरं फास्ट मध्ये. येस, तर हे अभियान सुरू केलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो.
Yes, very good. पश्चिम बंगाल राज्यानं सुरू केलेला आहे बघा, बरोबर आहे. पश्चिम बंगाल इथं नवीन आहे ना सर मी, त्यांच्याकडे टेक्नॉलॉजीची टीम वगैरे असेल, इथं चालक शिकत आहे, बरोबर आहे. पश्चिम बंगालमध्ये आता निवडणूक आहेत बघा. अकरा राज्य कल्याणकारी योजना ज्या आहेत त्या घरपो घरपोच पोहोचवण्यासाठी पश्चिम बंगाल सरकार तुमच्या दारात, अशी तुम्ही हिंट करा. द्वारे सरकार पश्चिम बंगाल तुमच्या दारात. येस, चला पुढचा प्रश्न घ्या. तुमच्या स्क्रीनवर हा घ्या शून्य रुपयासाठी. जगप्रसिद्ध बाटा कंपनीच्या सीईओ पदी कोणाची निवड झाली? जगप्रसिद्ध बाटा कंपनीच्या सीईओ पदी कोणाची निवड झालेली आहे? C E O chief executive officer. A Sundar Pichai, B Jack Dorsey, C Satya Nadella आणि डी संदीप काटरिया. आता जस्ट निवड झाली बघा एक दिवसापूर्वी. ही बाटाची जी कंपनी आहे विद्यार्थी मित्रांनो ती स्वित्झर्लंडची कंपनी आहे. आपल्याला वाटतं आपल्या इथलीच आहे, एवढं तुम्ही काय होऊ शकतं, एवढं फॅमिलियर बाटा जे आहे ते आपल्यासोबत झालेलं आहे बघा. जगप्रसिद्ध बाटा कंपनीच्या सीईओ पदी कोणाची निवड झालेली आहे सांगा बरं. येस, सातव्याचं डी एकदम बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो, सातव्याचं डी आन्सर आहे. संदीप कटारिया यांची बाटा कंपनीच्या सीईओ पदी निवड झालेली आहे. सुंदर पिचाई कशाचे सीईओ आहेत रे? गुगलचे, बरोबर आहे. सुंदर पिचाई हे गुगलचे सीईओ आहे. येस, गुगल, पिचलेला गुगल असं म्हणा, पिचलेले गुगल. येस, आपल्याला कोणाचा भावना दुखवायच्या नाहीत किंवा कोणाचा अपमान करायचा नाही, आपल्याला फक्त पा लक्षात ठेवायचंय. जॅक डोर्सी हे ट्विटरचे, आपल्याला परीक्षेत विचारले जातात प्रश्न, बरोबर आहे. जॅक डोर्सी हे ट्विटरचे सीईओ आहेत मित्रांनो, बरोबर आहे. असं म्हणा ट्विटरची दोरी, ट्विटरची दोरी, बरोबर आहे, ट्विटरची दोरी. सत्या नडेला हे मायक्रोसॉफ्ट आहेत, मायक्रोसॉफ्ट असं म्हणा. मायक्रोसॉफ्टचे सत्य बाहेर पडले, मायक्रोसॉफ्टचे सत्य बाहेर पडले. आणि संदीप कटारिया हे कशाचे आहेत? बाटाचे, बरोबर आहे. बाटाचा सीईओ काटा असं म्हणा, बाटाचा सीईओ कटा म्हणजे कटारिया, बाटाचा सीईओ कटा, अशी त्याची हिंट करून टाका एकदम फास्ट मध्ये. चला झालं का रे? येस, कोणाचा अपमान करायचा नाही किंवा कोणाच्या भावना दुखवायच्या नाहीत, फक्त परीक्षेत एक मार्क घ्यायचा आहे. बाटाचा सीईओ कटा, संदीप कटारिया, तुमच्या कायमस्वरूपी लक्षात राहावा म्हणून अशी हिंट केलेली आहे. बघा आठवा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे बघा. दरवर्षी दोन डिसेंबर कोणता दिन साजरा केला जातो? दरवर्षी दोन डिसेंबर रोजी कोणते दिन साजरे केले जातात? खालचे तुम्हाला सांगायचे आहेत. येस, ए आंतरराष्ट्रीय दास्यप्रथा निर्मूलन दिन, बी राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिन, सी विश्व कम्प्युटर दिन आणि डी वरील सर्व. येस, सांगा जगप्रसि दरवर्षी दोन डिसेंबर रोजी कोणता दिन साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय दास्य प्रथा निर्मूलन दिन, बी राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिन आणि सी असणार आहे विश्व कम्प्युटर दिन आणि डी वरील सर्व.
तर याचं उत्तर व्हेरी गुड सगळ्यांनी दिलेलं आहे, त्याप्रमाणे काय आहे वरील सर्वच याचं उत्तर आहे मित्रांनो. येस, वरील सर्व. आंतरराष्ट्रीय दास्य प्रथा दोन डिसेंबर, दास्य प्रथा दोन डिसेंबर, दास्य प्रथा दोन डिसेंबर, प्रदूषण नियंत्रण दोन डिसेंबर, कम्प्युटर दोन डिसेंबर, कम्प्युटर सगळे दिवस जे आहे ते दोन डिसेंबरलाच असतात. चला पुढचा प्रश्न घ्या. करंट अफेअर्सचा नववा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर. हजार प्रश्नांचा सिरीज आपण कंप्लीट करणार आहोत. Yes, very good. अनुसूचित जमातींसाठीचा यंदाचा आदी महोत्सव कोणत्या राज्यात साजरा होत आहे? अनुसूचित जमातींसाठीचा यंदाचा आदी महोत्सव कोणत्या राज्यात साजरा होत आहे? खरं तर हे ऑनलाईन आहे, परंतु एका राज्यावरती मात्र फोकस करण्याचं ठरवलेलं आहे बघा. ते राज्य आहे बघा, पर्याय दिलेले आहेत ए मध्य प्रदेश, बी पश्चिम बंगाल, सी मेघालय, डी आसाम. तर ते राज्य आहे विद्यार्थी मित्रांनो मध्य प्रदेश, बरोबर आहे. मध्य प्रदेशवरती फोकस करण्याचं ठरवलेलं आहे. आदी महोत्सव म्हणजे काय असते तर अनुसूचित जमाती ज्या असतात आपल्या एस टी कास्टचे जे आपले लोक असतात अनुसूचित जमाती, त्यांच्यासाठी हा महोत्सव खास करून घेतला जातो बघा. आदिवासी मंत्रालयाच्या तर्फे आदिवासी मंत्री आहेत अर्जुन मुंडा, लिहून घ्या, अर्जुन मुंडा हे आदिवासी मंत्री आहेत. आदिवासी लोकांची संस्कृती, कला, त्यांचं वाणिज्य, व्यापार याच्या संदर्भामधल्या त्याचा प्रसार करणं किंवा त्याच्याबद्दलची जाणीव जागृती करणं यासाठी हा आदी महोत्सव देशामध्ये दरवर्षी साजरा केला जातो. दोन हजार सतरा पासून आदी महोत्सव साजरा केला जातो बघा. आदिवासींसाठीचा महोत्सव आदी महोत्सव. मध्य प्रदेश राज्य हे फोकस राज्य असणार आहे ह्या वर्षीचं. दहावा प्रश्न घ्या. सीमा सुरक्षा बल बी एस एफ चा छप्पन्नावा स्थापना दिन डॅश डॅश दिवशी साजरा झाला. B S F border security force जे आहे सीमा सुरक्षा बल कधी स्थापना झालेली आहे रे? त्या डेट आणि एकोणीसशे पासष्टच्या भारत पाकिस्तान युद्धाच्या वेळी स्थापना झालेली आहे बघा. सांगा बरं, ए एकोणतीस नोव्हेंबर, बी तीस नोव्हेंबर, सी एक डिसेंबर, डी दोन डिसेंबर. येस, सांगा फास्ट. सीमा सुरक्षा बल बी एस एफ चा छप्पन्नावा स्थापना दिन. महाराष्ट्राचे कोण आहेत आदिवासी विकास मंत्री? सांगा बरं कमेंटमध्ये, महाराष्ट्राचे कोण आहेत, कोणाला माहित आहे का सांगा. सरांनी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्या. छप्पन्नावा बी एस एफ चा स्थापना दिवस असतो मित्रांनो एक डिसेंबरला, बरोबर आहे. कधी असतो रे? एक डिसेंबरला असतो, बरोबर आहे. एक डिसेंबर एकोणीसशे छप्पन ला भारत पाकिस्तान युद्धाच्या वेळी सीमा सुरक्षा बलाची स्थापना झालेली आहे. पाकिस्तान आणि बांगलादेश आणि बांगलादेश या सीमांचं संरक्षण करणं हे बी एस एफचं काम आहे बघा. किती जणांचा पॉईंट क्लिअर झाला रे सांगा, बरोबर आहे. राकेश अस्थाना हे महासचिव आहेत बघा. महानिदेशक सध्या कोण आहेत? राकेश अस्थाना हे महानिदेशक आहेत सध्या. आणि जीवनपर्यंत कर्तव्य हे त्याचं ब्रीद वाक्य आहे बघा. जीवन पर्यंत कर्तव्य हे कशाचं ब्रीद वाक्य आहे? बी एस एफचं ब्रीद वाक्य आहे. बॉर्डर सिक्युरिटी फोर्स एक डिसेंबर. एक डिसेंबरला कोणते कोणते दिन असतात? जागतिक एड्स दिन, नागालँड दिन आणि बी एस एफ दिन. चला तुम्हाला झालं का रे क्लिअर? के सी पाडवी बरोबर आहे.
के सी पाडवी महाराष्ट्राचे आहेत. त्यांना शपथ घेत असताना राज्यपालांनी टोकलं होतं बघा, तेच के सी पाडवी सर. चला अकरावा प्रश्न आलेला आहे बघा. बंगालच्या उपसागरात नुकतेच धडकणारे वादळ डॅश डॅश या नावाने ओळखले जात आहे. बंगालच्या उपसागरात नुकतेच धडकलेले वादळ डॅश डॅश या नावाने ओळखले जात आहे. ए बुलबुल, बी तितली, सी ओखी, डी बुरेवी. तर बुरेवी या नावाने हे ओळखलं जात आहे बघा, बरोबर आहे. कुठल्या नावाने? बुरेवी. याच्या पुढचा प्रश्न आणि हा प्रश्न या दोघांची मिळून एकत्र हिंट देतो मित्रांनो. याचा पुढचा प्रश्न आणि हा प्रश्न, बंगालच्या उपसागरात कोणतं वादळ आलेलं आहे रे? बुरेवी, बरोबर आहे. चला पुढचा प्रश्न घ्या, बारावा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर हिंट सहित. बुरेवी चक्रीवादळाला बुरेवी हे नाव डॅश डॅश देशाने दिले आहे. बुरेवी चक्रीवादळाला बुरेवी हे नाव डॅश डॅश या देशाने दिलेलं आहे. A Malaysia, B Thailand, C Bharat आणि डी मालदीव. चला सोडवा. तर याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो डी मालदीव. तुम्ही उत्तर बरोबर दिलेलं आहे मालदीव. बघा असं म्हणा, बंगालच्या उपसागरात किंवा उपसागरात सागरात वादळ आलेले मला म्हणजे मालदीव. बघा आता इथे हिंट आली बघा, बंगालच्या उपसागरात वादळ आलेले मला म्हणजे मालदीव बरे वाटत नाही. बरे म्हणजे काय? बुरेवी, बरे वाटत नाही. बंगालच्या उपसागरात वादळ आलेले मला बरे वाटत नाही म्हणजे मालदीव या देशाने बुरेवी नावाचं बुरेवी हे नाव दिलेलं आहे आता आलेल्या वादळाला. झालं का रे पाठ? एकदम तोंडपाठ. हेच आपलं वैशिष्ट्य आहे विद्यार्थी मित्रांनो, कोणतीही गोष्ट नुसती शिकवून सोडून देत नाही तर ती लक्षात कशी ठेवायची हे आपण सांगत असतो. तेरावा प्रश्न घ्या. खालीलपैकी कोणत्या राज्यात विद्युत वितरण प्रणाली सुरक्षेसाठी आशियाई डेव्हलपमेंट बँक मदत करणार आहे? खालीलपैकी कोणत्या राज्यात विद्युत वितरण प्रणालीसाठी आशियाई डेव्हलपमेंट बँक, आशियाई डेव्हलपमेंट बँकेची स्थापना झालेली आहे बघा, तुम्हाला एकदम फास्ट मध्ये सांगतो, त्यालाच ए डी बी असं पण म्हणतात बघा. येस, एकोणीसशे सहासष्ट मध्ये स्थापना झालेली बघा आशियाई डेव्हलपमेंट बँकेची. कोणत्या राज्याला सांगा? ए मध्य प्रदेश, बी पश्चिम बंगाल, सी असणार आहे मेघालय आणि डी आसाम. सांगा बरं. येस, मेघालय राज्यासाठी ही योजना तयार करण्यात आलेली आहे. भारत सरकार आणि आशियाई डेव्हलपमेंट बँक यांच्यामध्ये करार झालेला आहे मेघालय, बरोबर आहे. मेघालय लक्षात ठेवा, आशियाई डेव्हलपमेंट बँक स्थापना एकोणीसशे सहासष्ट ला आशियाई डेव्हलपमेंट बँकेची झालेली आहे. सध्या आपले लवासा म्हणून एक होते बघा, अशोक लवासा निवडणूक आयुक्त होते, ते त्यांची निवड या एडीबीच्या उपाध्यक्षपदी झालेली आहे. हा पण पॉईंट लक्षात घ्या. अशोक लवासा यांची निवड आशियाई डेव्हलपमेंट बँकेच्या उपाध्यक्षपदी झाली आता काही दिवसापूर्वीच. येस, पुढचा प्रश्न घ्या.
चौदावा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे बघा. अठरा लाख परिवारांना अर्थसहाय्य करणारी काय बघा, अठरा लाख परिवारांना अर्थसहाय्य करणारी ओरोनोडुई योजना कोणत्या राज्याने एक डिसेंबर दोन हजार वीस रोजी सुरू केली? लेटेस्ट घडलेल्या घडामोडी आहेत बघा मित्रांनो. अठरा लाख परिवारांना अर्थसहाय्य करणारी ओरुनोडोई योजना कोणत्या राज्याने सुरू केलेली आहे? A Madhya Pradesh, B Paschim Bengal, C Meghalaya, D Assam. बरं, याचं उत्तर आहे डी आसाम. आसाम ओरुडोई, आसाम ओरुनोडोई, आसाम ओरुनोडोई, बरोबर आहे. सर्वानंद सोनोवाल, सर्बानंद सोनोवाल हे आसामचे मुख्यमंत्री आहेत बघा. यस, चला, दिसपूर हे आसामची राजधानी आहे आणि आसामचे राज्यपाल पण लिहून घ्या, जगदीश मुखी, राज्यपाल जगदीश मुखी. चला, झाला का रे पॉईंट क्लिअर? सांगत चला. आणि तुमच्या स्क्रीनवर आजच्या लेक्चर मधला हा पंधरावा प्रश्न आहे बघा. पंधराच प्रश्न मी घेणार आहे, अर्ध्या तासापेक्षा कमीच लेक्चर असेल, परंतु तुमचे सगळे पॉईंट क्लिअर करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. एक डिसेंबर दोन हजार वीस रोजी, बरं, एक डिसेंबर दोन हजार वीस रोजी डॅश डॅश यांची नियुक्ती लोकसभेच्या महासचिवपदी झाली. Very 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 important, बरोबर आहे. हा प्रश्न परीक्षेत विचारला जाणार म्हणजे जाणार. ए स्नेहलता श्रीवास्तव, बी उज्ज्वल कुमार सिंग, बरं उत्पल आहे बघा ते उत्पल कुमार सिंग, सी ओम बिर्ला आणि डी एम एन कौल. सांगा बरं पंधराव्या प्रश्नाचं उत्तर द्या. एक डिसेंबर दोन हजार वीस रोजी डॅश डॅश यांची निवड लोकसभेच्या महासचिवपदी झालेली आहे. येस सोनाजी सर सांगा फास्ट. उत्पल कुमार सिंह हे याचं उत्तर आहे बघा. महासचिव हे अतिशय महत्वाचे व्यक्ती आहेत बघा, जे I A S I P S होतात त्यांचं सर्वोच्च पद आहे बघा लोकसभेचं महासचिव, बरोबर आहे. हे स्नेहलता श्रीवास्तव जे आहेत ते रिटायर झाले म्हणून त्यांच्या नावावर कोण आलेले आहेत? उत्पल कुमार सिंह, बरोबर आहे. U S Lok Sabha L S चे महासचिव यू एस आहेत, अशी हिंट करा. एल एस चे महासचिव यू एस. चला, जे ऑफलाईन लेक्चर बघायला लागलेले आहेत मित्रांनो त्यांनी आपली प्रोफाईल, आपले चॅनल सबस्क्राईब करा, बरोबर आहे. तिकडचं सांगायला लागलोय, अनअकॅडमीचं प्रोफाईल फॉलो करा, आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत आपलं चॅनल पोहोचवा, बरोबर आहे. म्हणजे तुम्हाला फायदा आणि मला पण फायदा. ओम बिर्ला कोण आहेत मित्रांनो? लोकसभेचे अध्यक्ष आहेत. आणि एम एन कौल कोण आहेत बघा मित्रांनो, तर इथं लिहून घ्या फर्स्ट लोकसभेचे महासचिव, फर्स्ट लोकसभेचे महासचिव. ते पण पॉईंट मी तुमचा इथे क्लिअर केलेला आहे बघा, एम एन कौल, बरोबर आहे. चला, आज मध्येच लेक्चर थोडंसं स्टॉप झालं होतं. जे ऑफलाईन बघतात त्यांना स्टॉप झालेलं वगैरे काही जाणवत नाही बघा, जे लाईव्ह बघतात त्यांनाच ते जाणवतं. येस, काय हरकत नाही, पण मी उद्या लेक्चर बंद पडणार नाही याची काळजी घेईल. चला, समजलं का रे आजचं हे पंधरा प्रश्नांचं सिरीज? हे आपण हजार प्रश्न असे घेऊयात करंट अफेअर्सचे, जेणेकरून तिकडं आपलं जीके चालू असेल आणि इकडं आपलं करंट अफेअर्स चालू असेल. आणि मराठी शब्दसिद्धी शब्दसंग्रह ते पण घेणार आहे. आणि रविवारी अन अकॅडमीवरती अकरा वाजता टेस्ट आहे, इयत्ता पाचवी जुन्या भूगोलाचं पुस्तक, इयत्ता पाचवी जुन्या भूगोलाचे पुस्तक, बरोबर आहे. ते पुस्तक मी आता लगेच पीडीएफ आपल्या सगळ्या चॅनलवरती टाकतो. आणि जर तुमचा कोणी मित्र नवीन ऍप घेणार असेल आणि त्याला जर कोड विचारला समजा अन अकॅडमीवरती, तर तो टाका कपिल फोर्टी सेवन, बरोबर आहे. लिहून घ्या कपिल फोर्टी सेवन, कपिल आणि एकोणीसशे सत्तेचाळीस ला स्वातंत्र्य भेटलं म्हणून फोर्टी सेवन. समजलं का रे मित्रांनो? चला तुमची रजा घेतो, जास्त वेळ दौडत नाही कारण बऱ्याच जणांना जेवायचं पण असेल, मला पण जेवायची भूक लागलेली आहे. चला, गम के अंधेरी रात में दिल को न बेकरार कर, गम के अंधेरी रात में दिल को न बेकरार कर, सुबह जरूर आएगी सुबह का इंतजार कर, सुबह जरूर आएगी सुबह का इंतजार कर. मी कपिल कळकेकर उद्या संध्याकाळी साडेसात वाजेपर्यंत तुमची रजा घेतो. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. ऑफलाईन बघणाऱ्यांनी कसं लेक्चर वाटलं नक्की कळवा. धन्यवाद.